हाय फ्रेंड, मी Manisha, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी मस्त असा साधा आणि सोपा स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे कसा करायचा आणि झटकीपट होतो बघा. इथे मी वरण आणि भात कुकरमध्ये लावणार आहे. तुम्ही असंच वरण एकदा करून बघा, खूप छान लागतं. दोन डाळी मिक्स, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स आहे. त्याच्यामध्ये टॅमॅटो, हळद, कोथिंबीर शिजतानाच टाकायचा. त्या कोथिंबीरीच्या डाळीला इतका छान वास येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते, जरा वेगळी चव लागते. आता मी इथे कुकर लावते, डाळ आणि तांदूळ, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि पटकन दोन्ही एका ह्याच्यात होऊन जातं. आता मस्त असं कुकर लावून घेऊया आपण. मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकले बघा, भातामध्ये मीठ टाकलेलं आहे, ते थोडंसं हलवून घेते आणि मग कुकरला आपण झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. डाळ मी थोडी आधी जरा पाण्यात भिजत ठेवली होती, म्हणजे डाळ पटकन शिजल्या जाते, नाहीतर मग ती थोडीशी कच्ची राहते. आणि इथे बघा मी मस्त असा मसाल्याचा डबा स्वच्छ घासून मग त्यात आता मसाल्याच्या वाट्या ठेवत आहे बघा. मसालासुद्धा त्यात भरणार आहे. आणि आज आपण करणार आहोत पटकन होणारी वांग्याची भाजी. एका शिट्टीत वांग्याची भाजी होऊन जाते, पण हिरव्या मिरचीची करणार आहे. मस्त अशी हिरव्या मिरचीचं वांगं करणार आहे. आता इथे मी 7-8 वांगी घेतलेली, मस्त उभी चिरून घेतली, पाण्यात टाकली, मीठ घालून पाण्यात टाकली. इथे बघा वाटणासाठी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची त्याचं वाटण करणार आहे. हे बघा इथे वाटण करून झालेलं आहे. इथे मी कुकर ठेवलेला आहे. एका शिट्टीतच मस्त असं वांगं शिजतं हे. मी 3 चमचे तेल टाकलं होतं, थोडं ह्याला तेल जास्त टाकायचं. 3 चमचे तेल टाकले, त्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता टाकायचा आणि वांगी अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती वांगी तेलामध्ये टाकायची. ती तेलात परतली की त्या वांग्यांना छान अशी खमंग चव येते, मस्त लागतं वांगं. आता ती वांगी तेलामध्ये चांगली परतून घेऊ. तेलात बघा कशी तडातडा उडतात आहेत. वांग्याचा रंग बदलला आहे बघा, दिसला का? मस्त असा वांग्याचा रंग बदलला आहे. त्याचा रंग बदलला की जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण आपण त्या वांग्यामध्ये टाकायचं आणि ते वाटण चांगलं परतून घ्यायचं. ते वाटण परतले की त्यात फक्त आपल्याला काय टाकायचं, हळद आणि थोडीशी धना पावडर आणि मीठ, चवीनुसार मीठ ते टाकायचं आणि शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट टाकायचा. टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकत, पण शेंगदाण्याने त्याला चव छान येते. जाडा भरडा कूट टाकलेला आहे आणि आपल्याला लागेल असं, म्हणजे खूप पाणी नाही टाकायचं, एक थोडंसंच असं मसाल्याचंच आहे बघा ते पाणी, मसाल्याच्या भांड्यातलं पाणी तेवढंच पाणी टाकलेलं आहे. मस्तपैकी ते हलवून घ्यायचं. तुम्हाला जर आणखीन हवं असेल पाणी तर तुम्ही आणखीनही पाणी टाकू शकता. मस्त असं बघा वांगं, हिरवं वांगं किंवा खारं वांगं मस्त असं झणझणीत तयार झालेलं आहे. इथे बघा वरणही मी फोडणीला दिले आहे, जे आपण कुकरला शिजवलं होतं. आणि एकीकडे मी चहा ठेवला आहे. हा.